हवेली तालुक्यातील सोरतापवाडी तलाठी कार्यालयात उघड झालेला प्रकार महसूल खात्याच्या विश्वासार्हतेला थेट तडा देणार आहे. या कार्यालयात खाजगी इसमांचा दबदबा इतका वाढला आहे की संगणक, मेल आयडी, फेरफार, वही आणि आवक जावक रजिस्टर यांवर त्यांचा प्रत्यक्ष ताबा असल्याचे गंभीर आरोप समोर येत आहेत. अर्जदाराकडून मिळालेले अर्ज गायब, ईमेल प्राप्त नाही आणि सरकारी नोंदीमध्ये फेरफार अशी धक्कादायक परिस्थिती उघड झाली आहे. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News 24. 8 April 2024 रोजी मुख्यमंत्री, महसूल मंत्री, आयुक्त, जिल्हाधिकारी अशा 9 वरिष्ठ कार्यालयांना तक्रार देण्यात आली. सर्वांनी तक्रार स्वीकारली, पोच दिली आणि ती सोरतापवाडी तलाठी कार्यालयाकडे वर्ग केली. हे सर्व दस्तऐवज माझ्याकडे उपलब्ध आहेत, तरीही तलाठी कार्यालय एकच उत्तर देत राहते, अर्ज नाही का मेल मिळाला नाही, असे विशाल वाईकर यांनी सांगितले. 21 मे 2024 आणि 13 जून 2024 रोजीच्या पोचा, 10 एप्रिल आणि 4 जुलै 2024च्या तहसील कार्यालयाच्या नोंदी सर्व स्पष्ट सांगतात की अर्ज वर्ग केला आहे, पण तलाठी कार्यालय म्हणतं रेकॉर्डमध्ये नाही. म्हणजे अर्जदाराच्या हातात सर्व पुरावे, पण कार्यालयाकडे अर्जच नाही.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विशाल संभाजी वायकर. सोरतापवाडी येथील तलाठी कार्यालयातील खाजगी व्यक्तींच्या वर्चस्वाबाबत आणि तेथील अभिलेख, संगणक आणि इतर जे सरकारी डॉक्युमेंट्स असतील, फेरफार नोंदवया ज्या असतील ते हाताळण्याबाबत जो व्हिडिओ बनवला होता, ते व्हिडिओच्या अनुषंगाने हा पुढील व्हिडिओ मी बनवत आहे की सोरतापवाडी तलाठी कार्यालयामध्ये मी गेल्या 2023मध्ये एक हरकत नोंदवली होती आणि हरकतीमध्ये त्या ठिकाणचं जे फेरफार झाला होता त्या फेरफाराबद्दल मी त्या हरकत नोंदवली होती. तर ती हरकत नोंदवल्यानंतर त्या ठिकाणी माझ्या त्या हरकतीवरती कुठल्याही प्रकारची सुनावणी घेण्यात आली नाही, कारण की कुठल्याही प्रकारची हरकत नोंदवली असता त्या हरकतीचं जे रेकॉर्ड आहे ते नमुना गाव नमुना 6 विवादग्रस्त प्रकल्पाची नोंद या ठिकाणी त्याच्यामध्ये ती नोंदवली जाते आणि त्याच्यावरती मंडल अधिकारी उरुळी कांचन या ठिकाणी त्या हरकतीवरती सुनावणी घेऊन त्या हरकतीचं निरसन केलं जातं. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे आवक जावक नसताना त्या ठिकाणी नोंदवले गेलेले सातबारे जे आहेत त्या सातबाऱ्यावरती मी आवाज उठवला होता. त्या आवक जावक रेकॉर्ड तपासले असता माहिती अधिकारामध्ये ते रेकॉर्डही मी काढून घेतले होते. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची एंट्री नसताना त्या ठिकाणी सातबारे नोंदवले होते आणि त्या सातबाऱ्यावरती मी ती हरकत घेतली होती. त्यातील त्या हरकतीचं माझं निरसन कुठल्याही प्रकारे केलं गेलं नाही. त्याच्यानंतर मी त्याच्या पुढे जाऊन त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी महसूलच्या सीएमओ कक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आणि त्याचबरोबर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सोबतच महसूलच्या 9 कार्यालयांना मी दिनांक 8/4/2024 रोजी एक अर्ज दिला होता. त्या अर्जामध्ये संबंधित गैरव्यवहार झाल्याप्रकरणी सर्व माहिती त्या ठिकाणी त्या अर्जामध्ये मी ती दिली होती.
आणि सोबतच त्या अर्जाची मी प्रत्येक खात्या कार्यालयाकडनं मिळालेली पोचही त्या ठिकाणी घेतली होती. त्यानंतर त्या महसूलच्या नव अधिक कार्यालयातून त्या अर्जावरती जे काय आहे कारवाई करून त्याचे आदेश महसूलचे संबंधित खालील सर्व कार्यालयांना त्यांनी पारित केले होते आणि ते पारित केलेल्या अर्जाच्या वेळोवेळी मी मुख्य अर्जावरती पोचही घेतल्या होत्या. त्यातील बऱ्यापैकी जे सर्वच अर्ज आहेत ते अपर तहसीलदार कार्यालय लोणी काळभोर या ठिकाणी प्राप्त झाले होते. त्याच्या पोचही मी मूळ अर्जावरती घेतल्या होत्या. त्याच्यानंतर त्या ठिकाणचे लोणी काळभोर येथील जे काही तहसील कार्यालयातील अर्ज आहेत ते अर्ज पुढील कारवाईसाठी मंडल अधिकारी कार्यालय उरुळी कांचन आणि तलाठी कार्यालय सोरतापवाडी या ठिकाणी ते कारवाईसाठी वर्ग करण्यात आले होते. त्याच्यानंतर त्या अर्जाची जी स्थिती आहे ती पाहण्यासाठी मी सोरतापवाडी तलाठी कार्यालय या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी सदर अर्ज प्राप्त झाले नाही असं मला सांगण्यात आलं. त्यावेळेस मी स्वतः 21/5/2024 रोजी त्या ठिकाणी सदर अर्जाची एक प्रत तलाठी कार्यालय सोरतापवाडी या ठिकाणी मी दिली होती. त्याच्यानंतर मंडल अधिकारी कार्यालयात गेल्यानंतर तिथेही तशाच प्रकारचं उत्तर आल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा मी त्या अर्जाची एक प्रत 13/6/2024 रोजी त्या कार्यालयात दिली होती. त्याच्यानंतर अपर तहसीलदार कार्यालय यांच्याकडनं सदर अर्जाच्या चौकशीसाठी 4/7/2024 रोजी माहिती अधिकाराअंतर्गत त्या ठिकाणी अर्जाच्या कारवाईवरती झालेला जो हे आहे कारवाई आहे त्याच्याबद्दल अहवाल मागितला होता. तर त्या अहवालाला उत्तर देताना त्यावेळेचे निवृत्ती गवारी तलाठी जे आहेत त्यांनी त्या अर्जाच्या उत्तरामध्ये दिनांक 10/4/2024चा आणि 4/7/2024च्या माहिती अधिकाराच्या उत्तराअंतर्गत त्यांनी त्या ठिकाणी ईमेलद्वारे आमच्या कार्यालयाला कुठल्याही प्रकारचा अर्ज प्राप्त झाला नाही असं 16/7/2024 रोजी त्यांनी त्या ठिकाणी उत्तर दिलं होतं. तर मग मी त्यांना दिलेला 21/5/2024चाही अर्ज तोच होता आणि ईमेलद्वारे त्यांना प्राप्त झालेला 10/4/2024 आणि 4/7/2024 माहिती मागितलेल्या अर्जाचाही तोच पुरावा होता. जर हे का अर्ज त्या ठिकाणी ईमेलद्वारे प्राप्त झाले होते, व्यक्तिशाही मी स्वतः दिले होते, त्याच्या पोचही माझ्या मुख्य अर्जावरती आहेत, तर मग हे अर्ज गहाळ झाले कुठं? फेरफारचं तर झालंच, त्याच्यानंतर हाही अर्ज गहाळ झाला. तर संबंधित ईमेलद्वारे जे अर्ज मिळतात त्या अर्जावरती जर तुम्ही काय कारवाई करायचं सोडून ते गहाळ झालेले उत्तर असं उत्तर देत असेल तर ते उत्तर समाधानकारक नव्हतं. त्यावरती मी पुन्हा 16/8/2024 रोजी त्या अर्जावरती हरकत नोंदवली होती की अपील केलं होतं की संबंधित अर्जाची जी दिशा आहे त्याची मला ही मिळावी, कारवाई मिळावी. तर मला त्या अपीलवरती कुठल्याही प्रकारची सुनावणी घेण्यात आली नाही. त्यानंतर त्यावेळेची ते निवृत्ती गावारी तलाठी आहे त्यांची बदली झाली. त्याच्यानंतर सुधीर जायवे हे तलाठी त्या ठिकाणी आले. त्याच्यानंतर त्याही तलाठ्यांची बदली झाली. भारती भाऊसाहेब या ठिकाणी तलाठी आले. अशा आतापर्यंत 3 तलाठी त्या ठिकाणी बदलण्यात आले. स्वतः मंडलाधिकारी यांची त्या ठिकाणी बदली झाली. एवढं सगळं होऊनही संबंधित कारवाई आदेशांवरती महसूल